भावपूर्ण श्रद्धांजली. नवापूरच्या विकासाचा आधारवड कोसळला, लोकनेते सुरूपसिंग नाईक यांचे निधन. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्याचा आजचा दिवस इतिहासात काळ्या अक्षरांनी नोंदविला जाईल. आदिवासी जनतेच्या हक्कासाठी आयुष्यभर झटणारे, खानदेशाच्या मातीशी नाळ जोडलेले ज्येष्ठ लोकनेते आणि माजी मंत्री आदरणीय सुरूपसिंग हिऱ्या नाईक साहेब यांचे आज दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने नवापूरच नव्हे तर संपूर्ण जिल्हा शोकमग्न झालाय. जनतेच्या मनातील साहेब म्हणून ओळखले जाणारे हे लोकनेते आज आपल्यात नाहीत, पण त्यांची कार्य, त्यांचा विचार आणि त्यांच्या सेवाभावाचा वारसा कायम स्मरणात राहील. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली प्रथमच नवापूरच्या जनतेने ज्यांच्यावर विश्वास ठेवला, त्या सुरूपसिंग नाईकांनी सलग तीन दशकांहून अधिक काळ या भूमीची सेवा केली. आदिवासी समाजाला शिक्षण, पाणी, आरोग्य, रस्ते आणि सन्मान मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा होता. साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि जनसेवेची ओढ हीच त्यांची खरी ओळख होती. दोन हजार नऊ नंतर राजकीय समीकरणे बदलली, परंतु जनतेच्या मनातील त्यांचं स्थान आजही अढळ आहे. आज नवापूरच्या डोंगरदऱ्यातून उमटणारा आदिवासींचा बुलंद आवाज शांत झाला. एक पर्व संपले, पण जनसेवेचा दीप कायम प्रज्वलित राहील. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजतर्फे आदरणीय लोकनेते सुरूपसिंग हिऱ्या नाईक साहेबांना विनम्र अभिवादन आणि भावपूर्ण श्रद्धांजली. साहेब, तुमचं योगदान अमर आहे. तुम्ही नवापूरच्या मातीचा श्वास होतात. आमच्यात नसूनही तुम्ही प्रत्येक हृदयात जिवंत राहाल.